Ambarnath कल्याण तालुक्यातील ग्रामीण परिसरात मोठ्या प्रमाणात वनसंपदा आहे. दरवर्षी फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा आठवडा ते जून महिना पाऊस पडेपर्यंत वणवा लागण्याची शक्यता असते. काही वणवे तीव्र उष्णतेने लागतात तर काही जळत्या विडी, कांडी, सिगारेट फेकल्याने लागत असतात. दरम्यान फेब्रुवारीच्या मुहूर्तावर शेवटच्या आठवड्यात अंबरनाथ पश्चिम भागातील नालिंबी परिसरातील तीन झाडी डोंगरात मोठा वणवा लागला. त्यामुळे परिसरात धुराचे लोळ पसरले. याबाबतची माहिती मिळताच द युवा युनिटी फाउंडेशनचे काही स्वयंसेवकांनी डोंगरावर धाव घेऊन झाडाच्या फांद्याच्या साहाय्याने आगीवर नियंत्रण आणून वनसंपत्तीची होणारी मोठी हानी टाळली. वास्तविक वनविभागाच्या सुरक्षित आगपट्ट्यांच्या अभावी मोठे वणवे लागले जातात हे माहीत असून सुद्धा अशा वणव्यांकडे वनविभागाचे दुर्लक्ष का होतं, असा सवाल आता वृक्षवल्ली प्रेमींकडून व्यक्त होऊ लागला आहे. अंबरनाथ पश्चिम भागातील परिसरातून काही लोक मॉर्निंग वॉकला नालिंबी तीन झाडी परिसरातील डोंगरात फेरफटका मारण्यासाठी जात असतात. मात्र काही समाजकंटक लोकांकडून येथील जंगलात आग लावली जाते. अशी लोक आढळल्यास स्थानिक पोलीस, वनविभाग किंवा आमच्या संस्थेशी संपर्क साधावा असे विनम्र आवाहन द युवा युनिटी फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश चलवादी यांनी केले आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तीन झाडीजवळील डोंगरावर आलो आहे. इथे काही समाजकंटकांनी नेहमीप्रमाणे फॉरेस्टच्या हद्दीत असलेल्या या डोंगरावर वनवा पेटवला होता. याची माहिती संस्थेचे सदस्य अनुतोष यांच्या माध्यमातून आम्हाला मिळाली आणि द युवा युनिटी फाउंडेशनचे स्वयंसेवक मग प्रदीप असेल, अनुतोष, विकास, चंद्रकांत, अभिषेक आणि मी स्वतः दर वेळेप्रमाणे आजही या ठिकाणी आलो. फॉरेस्ट डिपार्टमेंटला आम्ही फोन केलेला होता, परंतु त्याचा एकही कर्मचारी अजून आलेला नाही आहे. पण मोठ्या प्रमाणात लागलेली ही जी आग होती, वनवा होता, हा संस्थेच्या सदस्यांमार्फत आज इथे विझवण्यात आलेला आहे. तर सर्वांना विनंती आहे की तीन झाडीला सगळेच येतात सकाळी उठून, तर सर्वांनी काळजी घ्यायची आहे की जे समाजकंटक आहेत जे या ठिकाणी आग पेटवतात, जर हे तुम्हाला आढळले का जवळपासच्या पोलीस स्टेशनमध्ये आपण तक्रार करा, फॉरेस्टला आपण तक्रार करा. आज <coughs> द युवा युनिटी फाउंडेशनच्या युवकांनी मोठ्या मशागतीने एक आग विझवली. जर आज ही आग विझवली नसती तर जवळपास बरेच जे काही वन्यजीव इथे राहतात या डोंगरावर त्यांना जीवितहानी झाली असती आणि <coughs> जवळपासचा पूर्ण परिसर हा आगमय झाला असता. पूर्ण डोंगर जी हिरवाई आहे इथे तीन झाडीची ती पूर्ण आगमय झाली असती. तर अनुतोष विश्वकर्मा आमचा जो व्हॉलेंटियर आहे, सजग व्हॉलेंटियर, त्याच्याकडून जी माहिती मिळाली त्यावर ही कारवाई आज झालेली आहे द युवा युनिटी फाउंडेशनकडून. तर आपण सर्वांनी फक्त काळजी घ्यायची की आपण इथे येतो सकाळी, दुपारी, रात्री, तर आपल्यामुळे निसर्गाला काही हानी नाही झाली पाहिजे याची आपल्या सगळ्यांनी काळजी घ्यावी. पर्यावरणप्रेमी म्हणून एवढीच विनंती आम्ही आज आपल्याला या ठिकाणाहून करतो.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.